जय हिंद मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Swapna Khakicha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ज्यांनी पुण्याला फॉर्म भरलेला आहे पुणे जिल्हा पोलीससाठी, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, त्यांना ग्राउंड कधी येईल आणि ग्राउंडची तारीख कधीपर्यंत येईल, ग्राउंड कधी सुरू होतील, हा ज्या मुलांना प्रश्न पडला होता, तर आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पुण्याचे ग्राउंड कधीपासून सुरू होणार आहे. तर बघा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्याचे जे ग्राउंड आहेत कधीपासून सुरू होणार आहेत, तर जवळपास 90% जिल्ह्यांचे परिपत्रक आलेले आहेत, ग्राउंडची तारीख आलेली आहे. मग पुण्याचं कधी होईल? आता मुंबईचं सुद्धा परिपत्रक आलेलं आहे, 11 फेब्रुवारीपासून ग्राउंडला सुरुवात होणार आहे. मग मुंबई झाल्यानंतर पुण्याला सुद्धा चांगल्या जागा आहेत, फॉर्म जास्त आहेत. मग पुण्याचे सुद्धा प्रतीक्षा खूप मुलांना आहे की ग्राउंड कधी सुरू होतील. तर बघा मित्रांनो, पुणे जिल्ह्याचे जे ग्राउंड आहेत, ग्राउंडची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि ग्राउंडमध्ये डेमो घेण्यासुद्धा सुरुवात झालेली आहे. आता डेमो म्हणजे नेमकं काय, तर तुम्हाला सुद्धा माहीत आहे की डेमो हा कधी घेतला जातो, ज्या वेळेस ग्राउंड रेडी झालेलं असतं, ग्राउंडची संपूर्ण तयारी झालेली असते आणि ज्यावेळेस हाईट मोजण्याच्या मशनी वगैरे बाहेर काढलेल्या असतात त्या संपूर्ण चेक करून घेतात आणि रनिंगच्या वेळेस जसं तुमची हाईट मोजणे किंवा रनिंग करून घेणे, ते स्टॉप वॉच वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काढलेल्यानंतर त्याच्यावरती त्याने एक ट्रायल घेतले जातं, त्याला डेमो म्हणतात. ते डेमो त्याने घेतल्यानंतर कधीही फेब्रुवारीमध्ये कधीही तुम्हाला मुंबईच्या जे तारीख आहे ग्राउंडची त्याबद्दल तुम्हाला परिपत्रक मित्रांनो येऊन जाईल. तर तुमचे ग्राउंड हे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होणार आहेत आणि तुम्हाला ह्या महिन्यामध्ये फेब्रुवारीपासून बघा तुमची 11 तारखेला किंवा 11 तारखेच्या पुढे जाईल, पण फेब्रुवारीमध्येच तुमचे पुण्याचे ग्राउंड होणार आहेत, कारण तयारी संपूर्ण झालेली आहे ग्राउंडची. त्याबद्दल आता काहीच अडचण नाही की ग्राउंड पुढे जातील म्हणून. आता तुम्ही तयारीत राहा की तुमचे ग्राउंड फेब्रुवारीमध्येच होणार आहे. तर बघा मित्रांनो, परिपत्रक आल्यानंतर तुमचे लगेच हॉल तिकीट येण्यास सुरुवात होईल आणि हॉल तिकीट आल्यानंतर तुमचे ग्राउंड जे आहेत ते हॉल तिकीट आल्यानंतर 8 दिवसामध्ये तुमच्या ग्राउंडला सुरुवात होऊन जाईल. तर तुम्ही तयारीत राहा की तुमचे हॉल तिकीट आता 8 ते 10 दिवसामध्ये कधीही येऊ शकतात, अशा तयारीत राहा. कारण ग्राउंड रेडी झाल्यानंतर मित्रांनो एक परिपत्रक आहे, ते परिपत्रक जर आल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट यायला काहीच उशीर होणार नाही, कारण संपूर्ण तयारी झाल्यानंतरच तुमचे ते परिपत्रक येईल की तुमचे ग्राउंड ह्या तारखेपासून आहेत. मग तुमच्या ग्राउंडची जर तारीख सांगितलं तर त्यांनी त्याच्या अगोदरची संपूर्ण तयारी केलेली असते, म्हणूनच तुम्हाला ती तारीख दिलेली असते. मग त्यामुळे तुम्ही तुमच्या तयारीत राहा, त्यांनी कधीही तुम्हाला परिपत्रक देऊन कधीही तुमचे ग्राउंड घेऊ शकतात, कारण ग्राउंड तयार आहे, संपूर्ण बंदोबस्त त्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ग्राउंड त्यांनी फेब्रुवारीमध्येच पुण्याचे ग्राउंड चालू होतील.
काहीच अडचण नाही. तर तुम्ही तुमच्या तयारीत राहा मित्रांनो. सर्वांना ऑल the best. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.